हा बिलवाल्याकडे नंबर बिल आहेत माझ्याकडे.
नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. उद्या आमच्याकडे भूमिपूजन आहे. त्या भूमिपूजनासाठी जागेवरती कशी तयारी करणार आहे, काय सामान लागणार आहे ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. माझे व्हिडिओ जरा मागे पुढे होतील म्हणून समजून घ्या जरा. तर आता आम्ही जाणार आहे जागेवरती, त्या जिथे उद्या पूजा घालायची आहे त्याच्या आधी कशी तयारी करतायत गवंडी ते तुम्हाला मी दाखवते. चला तर मग, हे बघा, आता आम्ही आलो आहे. ही आहे आमची जागा. तर उद्या पूजा आहे असल्याकारणाने सगळं साफसफाई करून एक्स्ट्राचं जे गवत वगैरे होतं त्याला जाळलेलं आहे. आणि हे जे सफेद खांब दिसत आहेत ना तुम्हाला, तेवढी आमची जागा आहे. आता जे गवंडी आहेत म्हणजे ज्यांना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला आहे ते आता व्यवस्थित असं आखणी करून घेणार आहेत, जेणेकरून उद्या पूजा करताना सोपं जाईल. आणि हा सगळा आहे ना आजूबाजूचा परिसर आहे, मस्त अशी ग्रीनरी आहे इथे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे किती बाय कितीचं हवं आहे आम्हाला आणि कसं हवं आहे, टॉयलेट कुठे हवं आहे, बाथरूम कुठे हवं आहे, किचन कसं हवं आहे, त्या हिशोबाने ते आखणी करून घेत आहेत आता. हे बघा अशा प्रकारे, कारण की पूजेसाठी आहे ना चर मारावी लागणार आहे त्यांना जराशी, कारण की जो मुहूर्ताचा दगड असतो ना तो घालावा लागणार आहे ना तिथे, त्याच्यामुळे घर कुठे आणि कसं असणार आहे ते हवं आहे, त्याच्यासाठी ही आखणी चाललेली आहे. आणि हा बाजूलाच आहे ना असा रस्ता आहे, म्हणजे रस्त्याला लागूनच आहे, म्हणजे एखादी रिक्षा, छोटासा टेम्पो वगैरे दारापर्यंत आमच्या येऊ शकतो.
थंयच थांब.
आणि हे आजूबाजूचा परिसर बघा व्यवस्थित मस्त असा मोकळा आहे, खूप अशी ग्रीनरी आहे.
रोडच्या साईडला जास्त सोडायची तर रोडच्या साईडला, अजून तिकडे जागा शिल्लक आहे.
तिथे निमुळती झाली आहे ना, म्हणून तिथे सोडतो, इथे नाही सोडत. इथे प्रॉपर व्यवस्थित हे होईल.
शीत
आता ते मापं टाकून घेणार आहेत आणि मापं टाकून झाल्यानंतर आहे ना त्याच्यावरती ते काहीतरी राख वगैरे असं टाकून घेणार आहेत, म्हणजे आखणी करून घेणार आहे. आणि तिथे मग नंतर ते चरी पाडून घेणार. चरी म्हणजे जास्त असं खोदणार नाही, थोडं वरवर करून माती काढून घेणार आहे ती.
आधी सरळ कर, मग ते काय
कारण पूजेच्या आधी खोदायचं नाही आहे असं भटजीबुवांनी आम्हाला सांगितलेलं आहे,
पाय बाहेर
म्हणून वरची फक्त थोडी थोडी अशी माती ते काढून घेणार आहे.
वेळ तिकडे राहा, आमच्या बरोबर उभा राहा इथे. इकडे ये.
एका पाठी सरकू. हा, असा जाता. या पाठी सरकू. हा, मग ह्याची लावायची. इथं फिक्स करून घ्या. इथं ती ही पाठी सरकूया आपण.
कारण का क्रॉस आहे ना.
हा, क्रॉस.
हे बघा आता हे त्याच्यावरती आहे ना राख घालतायत, राख घालून ते आखून घेत आहेत,
वेद तो नाका उठ उठ तिकडनं.
म्हणजे त्यांना त्याच्यावरती ना थोडीशी माती हे खणायला सोपं जाईल.
चालू आहे, चालू आहे. हो हो, दिला नंबर दिला त्यांच्याकडे.
अशी बाँड्री आखून घेत आहेत ते. आता हे जे मध्ये आहे ना, म्हणजे दोन रेषेंच्या मध्ये ते थोडी थोडीशी माती अशी काढून घेणार. आता तिकडून सगळं कामं आटपून आम्ही घरी आलो आहे. आणि ही बघा ही पूजेला लागणारी सगळी भांडी आहेत, म्हणजे तांब्या, तामण, समई, निरंजन, कुंकवाचं करंड, उदबत्तीचं भांडं, पंचपळी हे सगळं आहे. त्यानंतर हे सामान आहे म्हणजे तूप, तेल, अगरबत्ती, हळद, पिंजर कुंकू, तांदूळ आणि हे 15 नारळ आहेत. तर थोडेसे मी एक्स्ट्राच घेतले आहेत, म्हणजे कमी पडायला नको. इथे कशी दुकानं जरा लांब असतात ना, म्हणजे जागेवाला देवांना वगैरे असे सगळे नारळ ठेवणार ना तिकडे, त्याच्यासाठी. त्यानंतर हे सुट्टे पैसे आहेत, माचीस, अगरबत्ती हे सगळं आहे. हे बघा अशा प्रकारे म्हणजे रांगोळी वगैरे सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे बेसिक जे पूजेला आपलं सामान लागतं ना ते सामान आहे सगळं. अजून लागणार आहे गोड्या पाण्यातील शेवाळा, असोल नारळ लागणार आहे, म्हणजे जो सोललेला नारळ नसतो ना तो लागणार आहे. त्याच्यानंतर मुहूर्ताचा दगड आहे. त्याच्यानंतर हे ना सोन्याची तार, पोवळे, मोती हे सगळं सांगितलं आहे आम्हाला, म्हणजे हे ते काय पूजेला दगडात वगैरे काहीतरी घालणार आहे वाटतं. त्यानंतर ही विड्याची पानं आहेत, केळी वगैरे आहेत, म्हणजे फळं वगैरे आहेत. आणि हे लाडू आणले आहेत आम्ही, बुंदीचे लाडू, आणि फुलं वगैरे, हार वगैरे आहे सगळं खाली. ते गोड्या पानातलं शेवाळ्या वगैरे आहे ना ते सगळे गवंडी आणून देणार आहेत आम्हाला, म्हणजे पूजेच्या दिवशी उद्या ते तिथेच घेऊन येणार आहेत. आणि तो मूर्तीचा दगडसुद्धा त्यांनाच तयार करायचा आहे.
त्यानंतर हे ब्राह्मण शिदा आणि गवंडी यांनासुद्धा एक शिदा द्यावी लागते आणि थोडेसे पैसे द्यावे लागतात, म्हणजे 151 रुपये वगैरे. त्यानंतर ही चादर घेतली. आता ही चादर मी इथेच घेतली आहे आमच्या बाजारामध्ये. हा होता आजचा व्हिडिओ. पूजेचा व्हिडिओ मी नंतर शेअर करीन. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.